नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहे. व्हिडिओचे थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आले असेल की काय अडचणी येत आहेत वांग्यामध्ये. सततच्या पावसाने वांग्यातील किडींचे प्रमाण वाढत आहे. त्यासाठी मी आज कोणती फवारणी करणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आज आपण सिजेंटा कंपनीचे सिमोडियस हे कीटकनाशक घेतलेलं आहे. त्याचबरोबर धानुका कंपनीचे कॅल्डान पन्नास एस पी हे कीटकनाशक आपण त्यामध्ये वापरलेलं आहे. त्याचबरोबर आपण स्टिकरसुद्धा घेणार आहोत ह्यात. सिजंटाचे सिमोडियस कीटकनाशकमध्ये आयसोसायक्लोसिरम टेन पर्सेंट डी सी फॉर्म्युलेशनमध्ये येते. हे औषध पानाच्या आरपार जाते आणि सगळ्या किडींना टार्गेट करते, जसे की थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल, तुडतुडे असेल आणि त्याचबरोबर आळ्यांचासुद्धा नाश करते. आणि दुसरे वैशिष्ट्य म्हणजे याचे पानाला काळोखी आणि फुटवेसुद्धा मिळतात आपणाला. सिमोडिससोबत आपण कॅल्डान पन्नास एस पी हे कीटकनाशक घेणार आहोत. कर्टाप हायड्रोक्लोराईड पन्नास टक्के एस पी फॉर्ममध्ये हे येते. आपल्या वांगे पिकातील महत्त्वाचे कीड म्हणजे शेंडाळी असेल, फळ पोखरणारे आळी, त्याचबरोबर फुल पोखरणारे आळी आणि नागाळीचाही बंदोबस्त चांगल्या पद्धतीने हे कीटकनाशक करते. सिमोडिस आणि केल्डानबरोबर आपण झायडेक्स कंपनीचे झायटॉनिक ॲक्टिव्ह हे प्रॉडक्ट आपण वापरणार आहोत. मायक्रो इन कॅप्सुलेशन या तंत्रज्ञानावर आधारित हे प्रॉडक्ट बनवलेले आहे. हे आपले औषध पानावरती टिकून ठेवण्याचे काम करते. पावसाळ्यामध्ये हे जरूर वापरावे. त्याचबरोबर स्लो रिलीज टेक्नॉलॉजी आहे यामध्ये. आपले औषध दीर्घकाळ हळूहळू पिकांना देण्याचे काम या औषधामुळे होत असते. त्यामुळे दोन फवारणीतील अंतर वाढायला आपणाला मदत होते. हे औषध तिन्ही आपण एकत्र करून घेणार आहोत. तर त्यासाठी माझं एक कायमस्वरूपीचं एक जुगाड असतं. साधारण शंभर लिटर औषधासाठी आपण काय करतो, एक दोनशे एम एलचं जे डबा असतो आपला लहान, ते आपण पाच डबे ह्या छोट्याशा बादलीमध्ये ओतून घेतो आणि सर्व औषध आपण आहे ते एकत्र करून घेतो. साधारण आपण ते वीस लिटरच्या पंपाला एक डबा आपण दोनशे एम एलचा ओततो. आता आपण ह्या पांढऱ्या कलरच्या बादलीमध्ये जे आपण पाणी घेतलं होतं, पाच डबे पाणी घेतलं होतं, त्यामध्ये आपण आता झायटॉनिक ॲक्टिव्ह हे औषध, याचे प्रमाण म्हटलं तर साधारण एक एम एलनं आम्ही ते वापरतो.
सर्वसाधारण कसं आहे मित्रांनो, पावसाचं थोडंसं फार अंदाज घेऊनच आपण ही औषधाची फवारणी करायला हवी. कारण पाहायला गेलं तर आज या औषधांच्या किमतीही खूप आहेत. साधारण थोडासा वेदरचा अंदाज घेऊनच आपण या औषधीची फवारणी केली तर सोयीस्कर पडतं. साधारण पाहायला गेलं तर आपण दोन तास तरी पाऊस औषध मारल्यानंतर नसावा, तरच आपणाला शंभर टक्के रिझल्ट या औषधांचा येणार आहे. झायटॉनिक ॲसिड आपण शंभर लिटर साधारण लिटरसाठी आपण शंभर एम एल हे आत्ता आपण वापरत आहे. ते मिक्स करून झाल्यानंतर आपण सिमोडिस हे साधारण शंभर लिटर पाण्यासाठी ऐंशी एम एल यामध्ये वापरलेलं आहे. साधारण थोडंसं दोन्ही औषधं एकत्र ढवळून घ्यायचे आहेत. औषधाची फवारणी करत असताना आपणाला पाणी देखील स्वच्छ घेणे गरजेचं आहे. त्याचा पी एच तुम्ही व्यवस्थित करून घ्यावा, त्यामुळे पिकावरील औषधाची फवारणी ही औषधाची क्रिया ही चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आता यामध्ये आपण कॅल्डॉन पन्नास एच पी हे औषध मिक्स करून घेणार आहोत. कॅल्डॉनसुद्धा हे आपणाला एक ग्रॅमनं वापरायचे आहे. साधारण मी हे शंभर लिटरला सव्वाशे ग्रॅम हे घरातूनच वजन करून आणलेले होते, ते आपण आत्ता ह्यामध्ये मिसळत आहोत. आता हे तिन्ही औषधं आपण एकत्र करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण आपण हलवून घ्यायचे आहे. सगळे एकजीव झाल्यानंतरच ते आपण वापरण्याचे आहे. या औषधाची फवारणी झाल्यानंतर आपण खतं देखील सोडणार आहोत. ते खतं कोणती सोडणार आहेत, त्याचे फायदे काय आहेत, हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. साधारण आमची वांगे पिकावरील फवारणी तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आम्ही घेतोच. हा आमचा पंचवीस लिटरचा पंप आहे. साधारण आम्ही ह्यामध्ये वीस लिटरचं औषध तयार करतो. आता या डब्यामध्ये आपण पाच म्हणजे ह्या बादलीमध्ये पाच डबे आपण घेतले होते. सर्वसाधारण आपणाला शंभर लिटर आपण ह्यामध्ये औषध होतं आपलं. सर्वसाधारण मला पूर्ण प्लॉटमध्ये औषध मारायचं म्हटलं तर अडीचशे ते पावणे तीनशे लिटर आपणाला म्हणजे मला पाणी लागतं त्यामध्ये. अडीचशे ते पावणे तीनशे लिटर जे आपलं औषध आहे ते फवारणी करण्यासाठी मला दीड ते पावणे दोन तास यामध्ये जात असते. तर चला शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटू.